11वीला मी SSC झाले. ते कुर्डुवाडीच्या शाळेमधनं ती परीक्षा झाली. तर त्या शाळेमध्ये केंद्रसुद्धा नव्हतं, एवढं ते गावंढळ गाव होतं. ते केंद्र पुणं घेतलं, ते SSC वगैरे झाले. आणि तिथून पुढे मी शिकायला एकही दिवस कुठल्याही शिक्षण संस्थेत गेले नाही. कॉलेजमध्ये मी शिकायला गेले नाही. मी कॉलेजमध्ये गेले ती शिकवायला गेले.
थेट शिकवायलाच.
कारण का, SSC झाल्यानंतर मला अर्थार्जन, म्हणजे आधीच अर्थार्जन मी फार लवकर करत होते. मी 7वी 8वीपासून अर्थार्जन करत आलेली आहे.
वा, जे आजही अनेकांना समजत नाही खरं तर.
हां, हां. आणि त्याच्यामध्ये आमच्या आईवडिलांना काही कमीपणा वगैरे वाटला नाही. आता तुम्ही म्हणाल तू 8वीत असताना कसं काय अर्थार्जन करत होते, तर आम्ही त्या चाळीत राहायचो. ते आणखी निरनिराळ्या जाती जमातींची मुलं मुली असायचे. आम्ही 8वीमध्ये म्हणजे त्यातल्या त्यात विद्वान, त्यामुळे पहिली दुसरीच्या मुलांच्या शिकवण्या घ्यायच्या. 1 रुपया, 1.5 रुपया, 2 रुपये शिकवणी असायची. 5 मुलं शिकवायला आली की महिन्याची फी निघायची आमची. कारण आईने सांगितलं होतं 8वीपासून फी लागते शाळेमध्ये, ती फी काय तुम्हाला घरातनं मिळायची नाही. माझे मी पैसे मिळवत होते.
तेव्हापासून तुम्ही पायावर उभे आहात.
हो, हो. त्याच्या आधी पुण्याला म्युन्सिपाल्टीच्या शाळेत शिकले.
स्वतःचं शिक्षण स्वतःच केलं.
आमच्या शाळेमध्ये निरनिराळे विषय त्या काळात फार छान शिकवायचे. आजच्यासारखा नुसता गाजावाजा नव्हता. शिवण असायचं, संगीत असायचं. त्या शिवणाच्या बाईने ते जे काही शिवण शिकवलेलं होतं त्याच्या जीवावर मी इयत्ता 8वीपासून स्वतंत्रपणे पैसे घेऊन शिवण शिवायला लागले. म्हणजे ब्लाऊज, चोळ्या, लहान मुलांचे कपडे मशीनवर. मशीन घरात नव्हतं, घेण्याची ऐपत नव्हती, भाड्याने मशीन मिळायचं. आमच्या एका एक आणायचं नाही, त्यांच्या घरी जायचं.
बापरे, म्हणजे तुम्ही भाड्याने आणायचे तिथे जाऊन?
माझ्या एका मैत्रिणीच्या घरी मशीन होता, त्यावेळेला 1 आणा तास भाड्याने मशीनवर शिवायचं. ब्लाऊजची शिवाई 12 आणे, 12 आण्यातला 1 आणा हा शिलाईला द्यायचा, 11 आणे मला मिळायचे. एका तासात ब्लाऊज शिवून झालं पाहिजे.
अच्छा, म्हणजे ते गणितच बसवलेलं होतं तसं.
त्यामुळे शिवण शिकवण्या पुण्याला गेल्यानंतर मी आमच्या एका नातेवाईकांच्याकडे, त्यावेळेस मिठाईच्या बॉक्स बनवण्याचा एक कारखाना जवळ होता, तिथे मी जात होते 2 तास. त्यामुळे मी खूप लहानपणापासून असे उद्योग करत आले.